बदलापूर शहरात अनधिकृत बांधकामांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीत नुकत्याच उघडकीस आलेल्या पासष्ट अनधिकृत इमारतींच्या प्रकारामुळे शहरातील नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. शहरातील रहिवाशांना फसवणुकीपासून वाचवण्यासाठी आणि अनधिकृत इमारतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सर्व अनधिकृत इमारतींची यादी नगर परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध करणे, नवीन घर खरेदी करणाऱ्या नागरिकांना ऑनलाईन प्रमाणपत्र मिळवण्याची सुविधा उपलब्ध करून देणे, तसेच अनधिकृत बांधकाम करणाऱ्या विकासकांवर कठोर कारवाई करणे याचा समावेश आहे. याशिवाय नागरिकांना कोणत्याही अनधिकृत बांधकामाची तक्रार नोंदवता यावी यासाठी स्वतंत्र हेल्पलाईन आणि ऑनलाईन तक्रार नोंदणी प्रणाली सुरू करण्याचीही मागणी होत आहे. तसेच नवीन बांधकाम प्रकल्पांची नियमित तपासणी करून त्याचा अहवाल जनतेसमोर सादर करावा अशी सूचनाही करण्यात आली आहे. बदलापूरमध्ये दिवसेंदिवस वाढत असलेल्या अनधिकृत बांधकामांमुळे शहराचा विकास नियोजनशून्य पद्धतीने होत आहे. त्यामुळे येथील नागरी सुविधांवरही ताण येण्याची शक्यता आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक प्रशासनाने त्वरित पावले उचलली नाहीत तर मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभे राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.